नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्याचं युग आलेलं आहे टेरिफ वॉरचं आणि काही काळ हे असं चालणार आहे हे आता सर्वांनी गृहीत धरलेलं आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा अनेक देशांनी पावलं उचललेली आपल्याला दिसतात. मी कॅनडावरती एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये कॅनडाने ब्राझीलकडून असेल किंवा अन्य देशांकडून माल आपल्या देशामध्ये आणून एकंदरीतच अमेरिकेला बायपास कसं करायचं त्याची एक पद्धती शोधून काढलेली दिसली, किंवा ज्या देशांवरती भरपूर टेरिफ आहे त्यांच्याकडून तो माल आपल्या देशात आणायचा आणि त्याचं रिपॅकेजिंग करून अमेरिकेत पाठवायचं, असं जर का कॅनडाने ठरवलं तर कदाचित त्यांना ते सुद्धा करता येईल. कारण आता परिस्थिती अशी आहे की ट्रम्प म्हणतायत की कॅनडा सोबत आमचं ट्रेड डील होऊ शकेल. त्याच्यासाठी म्हणून कॅनडाचे पंतप्रधान आहेत त्यांनी मॅककॉर्नी, त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हटलंय की आम्ही आमच्या वतीने जी आम्ही रेसिप्रोकल टेरिफ लावलेले होते ते सगळे आम्ही शून्यावरती आणलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की अमेरिकेने आमच्यावर 25% टेरिफ लावला, मग कॅनडाने पण त्यांच्यावरती टेरिफ लावलेले होते वेगवेगळ्या गोष्टींवरती. तर ती आता आमची निगोशिएशन चालू आहेत, वाटाघाटी चालू आहेत, तर आम्ही आमच्या बाजूने एकतर्फी सगळे कर जे आहेत ते मागे घेतो असं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. पण काही गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय उल्लेखनीय आहेत कॅनडाच्या आणि म्हणून त्यांचा उल्लेख करायला पाहिजे. ही सगळी गोष्टी कुठून तयार झाल्या, भारतासाठी का तयार झाल्या, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताची इकॉनॉमी ही मृतवत मरणप्राय आहे असं सांगितलं. केवळ भारताची नाही तर रशियाची सुद्धा मरणप्राय आहे त्यांच्या दृष्टीने. तेव्हा त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे ते आकडेवारी तर सोडूनच द्या. आकडेवारी तुम्ही बघाल तर भारताचा आणि रशियाचा आलेख जो आहे तो उंचावणारा दिसतो 2019 पासून. 19-20 साधारण तुम्ही घेतलं म्हणजे कोविडचं संकट येण्या अगोदरचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये रशियाची इकॉनॉमी तुम्हाला कुठेही खाली गेलेली दिसणार नाही, भारताचीही दिसणार नाही. कोविडचे जे काही 10-15 महिन्याचा काळ होता त्याच्यामध्ये अर्थातच जगभरच्या सर्व अर्थव्यवस्था ह्या मंदावल्या. भारतामध्ये तो थोडा दर कमी झाला पण आपण वाढतेच होतो. रशियाची पण अवस्था थोडीफार तशीच आहे आणि त्यांच्या निर्यातीची अवस्था पण तशीच आहे. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी, आणि लक्षात घ्या तुम्ही की युक्रेन युद्धानंतर त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध लावले गेलेले होते.
म्हणजे संपूर्ण जगामध्ये रशिया आज व्यापार करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. जे देश हे डॉलर व्यतिरिक्त अन्य करन्सी घ्यायला तयार झालेले आहेत अशांशीच व्यवहार रशिया आणि भारत, जसं भारताने मान्य केलं तसे जे जे देश ज्यांनी मान्य केले, उदाहरणार्थ चीन, त्यांनी मान्य केले तेव्हा त्यांचा व्यापार चालू आहे, परंतु इतरांचा चालू नाही. आणि तरी सुद्धा कुठेही मंदी आलेली तुम्हाला दिसत नाही, हे वैशिष्ट्य आहे. तर ही मरणप्राय अशी जी अर्थव्यवस्था आहे तिच्या अंगामध्ये धुगधुगी उरलेली नाहीये. ट्रम्प यांची धमकी काय होती याचा अर्थ की गृहीत धरून चालू की त्यांना कळतंय की ह्या अर्थव्यवस्था काही मृतप्राय नाहीये, पण मी सँक्शन्स लावले की तुम्ही निश्चित मरणपंथाला लागणार याची त्यांना खात्री आहे. खरं सांगायचं झालं तर म्हणजे अगदी नजीकचा इतिहास या 4 वर्षांचा बघितला तर इतके भयंकर आर्थिक निर्बंध लावून सुद्धा रशियाच्या अर्थव्यवस्थेवर काही परिणाम झाला नाहीये. इराण तर गेली कित्येक दशकं अशा पद्धतीचे आर्थिक निर्बंध सहन करतोय, पण तरी सुद्धा इराणची अर्थव्यवस्था ही अंतर्गत अर्थव्यवस्था व्यवस्थित चालू आहे, त्यांना कुठेही हातपाय पसरावे लागत नाही. तेव्हा आपण आर्थिक निर्बंध लावले की फार मोठं नुकसान होतं. या पहिल्या भ्रमामधून पाश्चात्यांनी बाहेर पडायची गरज आहे. आजच्या घडीला भारतावरती सँक्शन्स लागू झालेली आहेत ती युरोपियन युनियनमुळे. रशियाकडून तुम्ही तेल विकत घेता म्हणून त्यांनी निर्बंध लावले. हास्यास्पद गोष्ट अशी आहे की विकत घेणारे म्हणजे ती शुद्धीकरण केलेलं पेट्रोल विकत घेणारे देश हेच होते, दुसरे कोणी नव्हते. पण ह्या सगळा व्यवहार जो आहे ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं म्हणजे जाणून बुजून आंधळेपणाचं सोंग घ्यायचं, याला काय काय मर्यादा असू शकते. आता तुम्ही विचार करा की कॅनडामध्ये ज्या वेळेला हा सगळा कथानक सुरू झालं त्याच्यानंतर कॅनडाचे नागरिक हे इतके जागरूक आहेत की ते कोणासाठी थांबलेले नाहीयेत. त्यांनी परस्पर अमेरिकन मालावर बहिष्कार घालायला सुरुवात केली आहे. अमेरिकेचा कोका कोला असेल नाहीतर आणि काही असेल, ही सगळी प्रॉडक्ट्स ही आम्हाला अमेरिकेची प्रॉडक्ट्स नकोत असं एकदा कॅनेडियन जनतेने ठरवलं आणि त्यांचा बहिष्कार सुरू झाला. कदाचित त्याच्यानंतर काही जाग आली असेल अमेरिकेमध्ये की खरंच असं काही झालं तर पंचायत होईल आपली आणि आपल्याला हा बॅकलॅश सोसावा लागेल. अजून तरी भारतामध्ये थोडेफार कॉल्स आलेले होते बहिष्कार टाकायचे आणि काही जुजबी त्याच्यामध्ये जास्त करून फूड चेन्सच होत्या, काय डॉमिनोज असेल आणि इतर काही, म्हणजे नावं घेण्यात अर्थ नाहीये, पण ती नावं देऊन लोकांनी सांगितलेलं होतं की ह्या सगळ्यावरती बहिष्कार, कारण सर्वसामान्य जनता जी आहे ती त्याच्यावर बहिष्कार घालणं तिला सोपं असतं, त्यामुळे ती नावं पुढे आली. पण तुम्ही जर का बघाल तर इथे तुम्हाला अमेरिकेचं प्रशासन, ट्रम्प सरकार आणि त्यांचं कॉर्पोरेट जगत जे आहे, म्हणजे त्यांचं उद्योग जगत जे आहे, त्याच्यामध्ये किती फरक आहे ह्याची तुम्हाला जर का कल्पना यावी असं वाटत असेल तर तुम्हाला मी काही गोष्टी अगदी थोडक्यातल्या सांगते. आता ही मरणप्राय व्यवस्था जी आहे, अर्थव्यवस्था, तिच्यामध्ये गोल्डमन झॅक्स ही अमेरिकेतली एक अत्यंत प्रतिष्ठित अशी कंपनी आहे आणि संपूर्णपणे फायनान्स रिलेटेड खूप मोठ्या पातळीवरचे व्यवहार गोल्डन झॅक्स करते. ह्या गोल्डन झॅक्सनी मुंबईमध्ये नव्याने आपलं ऑफिस उघडलेलं आहे. नव्याने ऑफिस का उघडलेलं आहे? जर फायनान्स रिलेटेड कंपनी असेल आणि जर का मरणपंथाला लागणारी अर्थव्यवस्था असेल तर गोल्डमन झॅक्सला मुळात भारतात यावं असंच का वाटलं आणि नव्याने त्यांनी मुंबईमध्ये ऑफिस सुरू करावं? दुसरं उदाहरण देते. चॅट जीपीटीचं तुम्ही ऐकलेलं असेल, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्यावर आधारित चॅट जीपीटी साधारणपणे सर्वसामान्य माणूस जो आहे तो आज वापरताना दिसतात आपल्याला लोक. तर त्याचा जो सीईओ आहे, म्हणजे प्रमुख अधिकारी आहे, सॅम ऑल्टमन, हा, त्यांनी त्यांचं ऑफिस नवी दिल्लीमध्ये सुरू केलेलं आहे. आणि नवी दिल्लीमध्ये ऑफिस सुरू केलं एवढंच नाही, तर सुरुवातीच्या काळामध्ये म्हणून त्यांनी भारतीयांना $40 मध्ये सबस्क्रिप्शन ही त्याच्यावरती सूट दिलेली आहे मोठी, की लोकांनी त्याच्यामध्ये सबस्क्राईब करावं. कल्पना करा तुम्ही की जर का त्यांना असं वाटलं असतं की इथे भारतामध्ये काही धंदा होण्यासारखा नाहीये, मरणपंथाला लागलेली अर्थव्यवस्था आहे, तर चॅट जीपीटी इथे काय येतंय? प्रश्नचिन्ह निश्चित आहे. म्हणजे गोल्डमन झॅक्स तर नॉर्मल माणसाच्या जीवनात सुद्धा नाही. चॅट जीपीटीचं आपण असं म्हणू शकत नाही. चॅट जीपीटी वापरणारे अनेक युजर्स इकडे आहेत. तेव्हा खालच्या कन्झ्युमर लेव्हल पर्यंत असलेली ही कंपनी जी आहे ती इथे आली. जिओ मध्ये ब्लॅकरॉक ही सर्वात मोठी कंपनी, म्हणजे अमेरिकेमध्ये ज्याला म्हणतात की तीन कंपन्या आहेत काहीतरी, एक स्ट्रीट, त्याच्यानंतर तुमचं ब्लॅकरॉक आणि व्हॅनगार्ड, ह्या तीन कंपन्या ज्या आहेत, ह्या तीन कंपन्या ह्या त्यांच्या पहिल्या 500 कंपन्या ज्या आहेत त्याच्यामधले जास्तीत जास्त शेअर्स या तीन कंपन्यांकडे असतात. आणि अशी जी कंपनी आहे तिने आता जिओशी सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. आणि जिओ आणि ब्लॅकरॉक यांनी मिळून एक नवा म्युच्युअल फंड प्लॅन तयार केलाय आणि तो भारतामध्ये त्यांनी लॉन्च केलेला आपल्याला दिसतो. ऍपलचं जे इथे उत्पादन होतं, त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की आम्ही अमेरिकेमध्ये ह्याचं प्रोडक्शन सुरू करत नाही आहोत. सगळे ऍपल आयफोन हे भारतामध्येच बनतील आणि इथूनच जातील. ते सगळे किती आहे तर $6 बिलियन एवढं मोठं त्यांचं ते आहे आणि त्याच्याखेरीज एक डेटा सेंटर त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये उघडायचं ठरवलेलं आहे. तेव्हा ते मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटी तर आहेच आणि ते इथूनच जाणार अमेरिकेमध्ये, पण त्या व्यतिरिक्त $6 बिलियन म्हणजे 600 कोटी डॉलर एवढी रक्कम डेटा सेंटरसाठी आंध्र प्रदेशमध्ये त्यांनी गुंतवण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्टारलिंकनी असं सांगितलेलं आहे की आम्ही आधार ऑथेंटिकेशन वापरू कस्टमरसाठी. आणि याचा अर्थ असा की स्टारलिंक सारखी कंपनी सुद्धा आधारला किती महत्व देते हे तुम्हाला कळेल. स्टारलिंक इथे येत आहे आणि तेही कोलॅबोरेशन मध्ये येत आहे. म्हणजे ते कुठच्याही अमेरिकन कंपनीला इथे थेट यायची परवानगीच नाही, तुम्हाला एक भारतीय पार्टनर घ्यावा लागतो. आणि त्यानुसार स्टारलिंक सुद्धा इथे जर का प्रवेश करत असेल आणि त्यांना देखील एक कम्फर्ट लेवल आहे की इथे आम्हाला बिझनेस मिळण्याची भरपूर शक्यता आहे. याच खेरीज Wall Street, corporate America, Silicon Valley या सगळ्यांना भारतामध्ये काय पोटेन्शियल आहे हे सहज दिसून येते आणि त्याच्यानुसार ह्या सर्वांच्या नव्याने इन्व्हेस्टमेंट इथे येत आहे. JP मॉर्गननी नवीन ऑफिस नॉयडामध्ये उघडलेलं आहे आणि त्यांचे सुद्धा खूप मोठे प्लॅन्स आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय इकॉनॉमी ही दर वर्षाला 5 ते 7% वाढत राहील आणि म्हणूनच आम्ही या देशामध्ये प्रवेश करायचं ठरवलंय. प्रवेश म्हणजे इथे आणखी नव्याने विस्तार करण्याचं ठरवलंय. ह्या एवढ्या मोठ्या ज्या सगळ्या अमेरिकन कंपन्यांची नावं सांगितली मी, आणि इथे ट्रम्प टॉवर्स पण बनतायत, भारताच्या वेगवेगळ्या शहरामध्ये ट्रम्प टॉवर्स बनतायत. मग तसं असेल तर मग ही डेड इकॉनॉमी ही कल्पना आली कुठून मला कळत नाही. आणि जर का ह्या सर्वांना असा विस्तार होणार हे जर का दिसत असेल तर अशा इकॉनॉमीमध्ये <clears throat> नागरिक काय करणार आणि उत्स्फूर्तपणे ते काय पावलं टाकणार ह्याला महत्व प्राप्त होणार आहे. कारण नरेंद्र मोदी हे केवळ नुसते निवडून आलेले पंतप्रधान आहेत असं नाहीये. मी एक खूप पूर्वी व्हिडिओ केला होता किंवा माझ्या ब्लॉगवरती एक लेख असेल आणि त्याच्यात मी म्हटलं होतं की पंतप्रधान पदावरती पोचले खरे, सत्ताधारी झालेले आहेत, पण सत्तेच्या पदावरती बसून सुद्धा चळवळ चालवणारा असा हा एकमेव नेता भारताला आज मिळालेला आहे. म्हणजे त्या पदावरती बसून त्यांनी जर का हाक दिली की लोकांनी तुम्ही हे करा तर लोक करतात.
आपण बघितलं कोविडच्या काळामध्ये त्यांनी फक्त सांगण्याचा अवकाश होता आणि लोकांनी ते फॉलो करण्याचं. डिमॉनिटायझेशन झालं त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मला फक्त इतक्या दिवसांसाठी तुमची साथ हवी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होणार याची मला कल्पना आहे, पण माझी सोबत सोडू नका. लोकांनी सोबत सोडली नव्हती. तेव्हा आपल्या जनतेला थोड्याफार कष्टामधून घसटत तरी सुद्धा आपल्या सोबत ठेवू शकणारं हे नेतृत्व, हे वेगळं नेतृत्व आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं नेतृत्व तसं नाहीये. त्यांना मास लीडर म्हणायचं की नाही हा एक दुसरा मुद्दा आहे, पण अशा प्रकारे त्यांनी जर का मेक अमेरिका ग्रेट अगेन ही जर का घोषणा दिलेली असेल तर त्याच्या मागे, मोदींच्या मागे जसे लोक उभे राहतात तसे तिथे अमेरिकेतले लोक उभे का राहताना दिसत नाही हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे. कारण इथे हेतूंमध्ये शुद्धता आहे, कृतीमध्ये शुद्धता आहे आणि ज्या दोन गोष्टींची वानवा अमेरिकेमध्ये आहे, ट्रम्प जरी कितीही मोठे असले तरी सुद्धा ते तितक्या निस्वार्थीपणे राज्य चालवतात असं नाही आणि शुद्ध हेतूंनी चालवतायत असं नाही. आणि म्हणूनच हा दोन फरक आहे. त्यांनी कितीही म्हटलं मरणपंथाला लागली तरी देखील मरणपंथालाच लागली होती, कोविड नंतर सगळं बंद होतं तरी देखील ह्या देश वाढत राहिला, लोक खेडोपाडी जाऊन राहिले होते आणि सगळी अर्थव्यवस्था ही मंदावलेली होती आणि तरी सुद्धा लोकांनी मोदींची साथ सोडली नाही. कारण या सगळ्या काळामध्ये तरुण कोण नेऊ शकेल तर हा एकमेव नेता आहे याची खात्री होती. अशी खात्री डोनाल्ड ट्रम्प बद्दल आपल्याला देता येत नाही. आपल्याला माहितीये तिथे कोविड त्यांच्याच काळामध्ये सुरू झाला आणि नंतर त्यातच त्यांची सत्ताही गेलेली होती, हेही आपल्याला माहिती आहे. तेव्हा ट्रम्प यांनी विचार करावा की जर का कॉमन भारतीयांनी अमेरिकन प्रॉडक्ट्सवरती बहिष्कार टाकायचं ठरवलं तर नेमकं काय? उद्या समजा एखाद्यानी भारतीय ऑपरेटिंग सिस्टीम दिली तुम्हाला, तुमचा तुम्हाला ब्राउझर दिला, तुमचा तुम्हाला डेटाबेस दिला, असे अनेक ज्या काही युटिलिटीज रोजच्या रोज आपण व्यवहारामध्ये वापरतो, विंडोजचं व्हर्जन ज्याला ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतात किंवा ऑफिस, मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं एखादं भारतीय व्हर्जन आलं तर भारतीय लोक मागे राहतील असं वाटतंय तुम्हाला? मला नाही वाटत अजिबात, पुढे जातील ते. आणि ह्याच्यामध्ये अनेक बाबतीमध्ये प्रगती होताना नरेंद्र मोदींनी याची घोषणा केलेली आहे 15 ऑगस्टला की ह्याच्यामध्ये आपल्याला पाऊल टाकायचं आहे आणि यशस्वी होऊन दाखवायचंय. ते जेव्हा लाल किल्ल्यावरून भाषण करतात तेव्हा त्यांनी पूर्वतयारी केलेली आहे याची मला खात्री आहे आणि त्यानुसार ते आता कार्यवाही सुरू करत असतील. तेव्हा हा गप्प बसणारा नेता नाहीये, हा आपल्या गतीने असेल, संथ गतीने असेल, पण पुढे जाणारा नेता आहे ह्याच्याबद्दल सर्व जनतेची खात्री आहे. आणि म्हणूनच ही जी मरणपंथाला लागलेली जी अर्थव्यवस्था आहे ना, तिने तिची शेपूट जरी मगरीनी जशी तडाखा देते शेपटीचा तसा द्यायचा म्हटला तर अमेरिका कोलमडायला लागेल, डळमळीत होऊन जाईल. आणि अमेरिकेची अवस्था किती भयंकर आहे त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. ही अमेरिका आहे का पाकिस्तान आहे हे मला आता कळेनासं झालेलं आहे, कारण जे मी पाकिस्तानात बघते तेच मला अमेरिकेमध्ये दिसतंय. थोडाफार डिग्रीचा फरक आहे, म्हणजे फार पाकिस्तानच्या पातळीवर जायला अमेरिकेला थोडा काळ लागेल, पण दिशा तर तीच दिसते आहे, दिशा तीच दिसते आहे, काहीही फरक नाहीये, लक्षात घ्या. आणि ते तुम्हाला विस्ताराने सांगितलं की तुम्हाला देखील पटेल. तो मी वेगळा व्हिडिओ बनवीन, परंतु या क्षणी मात्र एक गोष्ट आहे की कॅनडाच्या जनतेने बहिष्कार सुरू केला, कदाचित ते मागे सुद्धा घेतील, त्यांचं डील झालं आणि त्यांच्या समाधानासारखं झालं, म्हणजे त्यांच्या पॉइंट्सवरती परत एकदा कोणीतरी वरवंटा फिरवलाय असं त्यांना वाटता कामा नये. तसं जर का झालं तर तो कॅनडाची जनता आहे ती तो बहिष्कार मागे सुद्धा घेईल कदाचित. पण त्यांनी जगामध्ये एक उदाहरण दाखवून दिलेलं आहे की जनता काय करू शकते, सामान्य जनता अमेरिकेसाठी काय करू शकते याचं त्यांनी उदाहरण दिलंय. आणि हे भारतीयांनी लक्षात ठेवावं, मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी जर का फार ज्यादती झाली म्हणतात ना, अन्याय झाला, तर ही गोष्ट सुद्धा फणा काढून बाहेर येईल, ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्याच्यासाठी मोदींनी आवाहन करायची सुद्धा गरज नाही. मालदीवसाठी मोदींनी आवाहन केलं नव्हतं, टर्कीसाठी मोदींनी आवाहन केलं नव्हतं. ही उदाहरणं आहेत आणि ही उदाहरणं चीनसाठी सुद्धा ज्या वेळेला गलवानचं आक्रमण झालं तेव्हा लोकांनी स्वतःहून काही गोष्टी सुरू केलेल्या होत्या, तुम्हाला आठवत असेल. धडा आपण घ्यायचा नाहीये, धडा अमेरिकेने घ्यायचाय, पण ते पाकिस्तानच्या मनोवस्थेमध्ये आहे, मानसिकतेमध्ये त्याच आहेत, त्याच्यामुळे ते कितपत धडा घेतील याबद्दल माझ्या मनात शंका आहे. पक्ष कुठचाही यावं सत्तेवरती, ही घसरण जी आहे, ही घसरगुंडी जी आहे ती सध्या तरी चालू राहिलेली दिसते. ती घसर जी आहे ती थांबवायची असेल तर शुद्ध हेतूचा आणि कार्यवाही करणारा नेता त्यांना निवडावा लागेल. तो म्हणतात ना, बूंद छुपी किस बादल में कोई जाने ना, तसा तो नेता अमेरिकन जनतेला शोधून स्टेजवरून इथे आणावा लागेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.